मला अतिशय आनंद आहे की एक चांगला तोडगा, मराठा समाजाच्या हिताचा तोडगा आज मंत्रिमंडळ उपसमितीने काढला आणि त्यामुळे जे काही उपोषण चालू होतं ते उपोषण आता संपवण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याकरता आमची सुरुवातीपासून तयारी होती, पण त्यातला महत्त्वाचा विषय असा होता की त्या ठिकाणी श्री मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती सरसकटची, त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी होत्या. हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे बघता अशा प्रकारे सरसकट करणं शक्य नव्हतं आणि विशेषतः आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात ही वस्तुस्थिती त्यांच्या लोकांच्याही लक्षात आणून देण्यात आली. मंत्रिमंडळ उपसमितीची त्यांच्या जे काही त्यांची टीम होती त्यांनाही हे लक्षात आणून दिलं की आपल्या कायद्याप्रमाणे आणि देशाच्या संविधानाप्रमाणे आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं.
तर जरांगेंच्या मागण्या आणि त्याच्यावरती सरकारची भूमिका. जरांगेंच्या मागण्यांमध्ये मराठा कुणबी एकच असल्याचा जी आर काढा अशी प्रमुख मागणी होती. त्यासाठी सरकारच्या घोषणेच्या अनुषंगाने दोन महिन्यांचा वेळ मागितला गेलाय. जरांगेंच्या मागण्यांमध्ये सगळे सोयरे लागू करा यासाठी आठ लाख हरकतींमुळे वेळ लागेल असं सरकारने सांगितलंय. कायद्यात बसणारं आरक्षण द्या असं जरांगेंच्या मागणीत होतं आणि सरकारच्या घोषणेनुसार उपसमितीने मसुदा तयार केलाय असं सांगण्यात आलंय. मनोज जरांगेंच्या मागणीमध्ये हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबद्दल मागणी होती आणि सरकारच्या घोषणेमध्ये जी आर काढणार आणि तातडीने मान्यता असं एक महत्वाची घोषणा करण्यात आली. जरांगे यांनी मागणी केलेली होती सातारा संस्थान गॅझेटियरला मान्यता द्या आणि सरकारने घोषणा केलेली आहे जी आर काढणार एक महिन्याच्या अभ्यासानंतर. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घ्या अशी जरांगेंची मागणी होती आणि सरकारच्या घोषणेअंतर्गत जी आर काढणार, सप्टेंबर अखेरपर्यंत सगळे गुन्हे मागे घेणार असंही सांगण्यात आलंय. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात आलेली होती आणि सरकारने घोषणा केली आहे जी आर काढणार, आर्थिक मदत देणार, शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरी देणार. तसंच अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी नोंदीचा रेकॉर्ड लावा अशी मागणी आहे आणि सरकारने घोषणा केलेली आहे जी आर काढला जाईल, ग्रामपंचायतींवरती रेकॉर्ड्स लावणार असंही सांगण्यात आलेलं आहे.